Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आज या शहापूरच्या जनतेने ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, मग ते शाखा प्रमुख असतील, कुठल्या पक्षाचे तालुका प्रमुख असतील, कुठल्या पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी जो प्रवेश केलेला आहे तुमचा नाव हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. कारण पडत्या कालामध्ये तुम्ही शिवसेने बरोबर आलेले आहे. विधानसभेला त्यांनी कुठल्या प्रकारची चिटिंग करून सत्तेमध्ये गेलेले आहेत. आज राहुल गांधी ओरडून ओरडून सांगितलं, तुम्हाला मला मला सांगायची गरज नाही. त्यांना एक मानसिकता तयार त्यांच्या डोक्यामध्ये झालेली आहे का काय जनतेची कामं करायची गरज नाही, वेळ आली का त्यांच्या हातात पैसे दिले का आपल्याला मते मिळतात. ही मानसिकता त्यांची झालेली आहे. ही मानसिकता आपल्याला मोडून करायची. त्यांना संधी मिळाली ना, या संधीचं सोनं करून दाखवण्यासाठी तुम्ही आम्ही आज पेटून उठलं पाहिजे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
खरं तर सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा याच्या देईन का बॅनरवरचा जो स्लोगन आपण वाचला का या चिन्हांना परत फिरावे. आणि आज अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा मग पदाधिकाऱ्यांनी या भागातील सरपंच असतील, उपसरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांनी आज आपल्या या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला त्यांचा पहिला प्रथमतः मी अभिनंदन करतोय आणि तुम्हाला शुभेच्छा देतोय. खरं तर जेव्हापासून मला या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख पद दिलं तेव्हापासून एक स्वप्न होता की या शहापूरमध्ये जाऊन आपण मेहनत केली तर नक्कीच मला खात्री होती का या शहापूरमधला शिवसैनिक, अनेक लोक वर्गण्या करत होते की शहापूरमधली शिवसेनेला खिंडार पडलेला आहे, शहापूरमधली शिवसेना संपलेली आहे. परंतु जेव्हापासून मी या शहापूरमध्ये येतोय तेव्हापासून बघतोय की मला खिंडारा विशेष कुठे दिसत नाही, जिथे येतोय तिथे भरभरून शिवसैनिक दिसतात. मग मी या जिल्ह्या या तालुक्यामध्ये ज्या वेळेला एक भगवा शिवसंपर्क अभियान चालू केला आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक शाखा प्रमुखाच्या घरापर्यंत जाण्याचा मी प्रयत्न केला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की काही खिंडर वगैरे पडलेली नाही, या माझ्या शिवसैनिकांना फक्त एक हाकेची गरज होती. आणि मी बघितलेलं आहे कलेक्टर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या वेळेला मी या ग्रामीण पट्ट्यामध्ये फिरत होतो त्या टायमाला एकोणीसशे ऐंशीचा शाखा प्रमुख भेटला, एकोणीसशे एकोणऐंशीचा शाखा प्रमुख भेटला, एकोणीसशे एक्क्याऐंशीचा शाखा प्रमुख, अशा अनेक प्रकारचे जुने शाखा प्रमुख घेतले आणि आजही ते तरुणाला लाजवतील असा कार्य शिवसेनेचा करत आहे.
त्यांच्या मनातल्या भावना एकच आहे की बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केलेली आहे ती तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी शिवसेना उभी केलेली आहे, गोरगरीब जनतेसाठी उभी केलेली आहे, माझ्या कामगार वर्गासाठी उभी केलेली शिवसेना आहे, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शिवसेना उभी केलेली आहे. आणि आम्ही जोपर्यंत या पृथ्वी तलावर हयात आहोत तोपर्यंत ही शिवसेना आम्ही सोडणार नाही अशी सांगणार आहे. आत्ताही शाखा प्रमुख आहेत. साहेब, अभिमान या गोष्टीचा वाटतोय की अनेक लोक पत्रकारांच्या माध्यमातून सांगत सुटले होते की शहापूरमधली शिवसेना खतम होत चाललेली आहे, शहापूरमधली शिवसेनेला खिंडार पडलेला आहे. मी उद्धव साहेबांना विश्वास दिलेला आहे. मी आपले नेते विनायक राऊत साहेबांना व्हिडिओ कॉलिंग दरम्यान रोज फोन करायचो. संध्याकाळ झाली की ज्या गावामध्ये जाणार त्या गावातून फोन करायचो. भरभरून लोक त्या टायमाला त्या व्हिडिओ व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून विनायक राऊत साहेबांशी बोलत होती आणि मी त्यांना विश्वास पटवून दिलेला आहे की आपल्या पक्षामधून एक चुकी झाली, आपण मागच्या वेळेला विधानसभा खरी तर आपल्या शिवसेना पक्षाला उमेदवारी द्यायला पाहिजे होती. एक हजार एक टक्के आपला आमदार या शहापूरमधून निवडून गेला असता. साहेब, मी तुम्हाला कालचं उदाहरण सांगेन. आम्ही कालही उद्धव साहेबांकडे बसलो होतो, तुमचे तालुका प्रमुख माझ्या बरोबर होते आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं की पुढच्या येणाऱ्या दोन हजार एकोणतीस ला आपल्याकडे शिवसेना पक्षामध्ये उमेदवार आहे का? आम्ही सर्वांनी एका मुखाने सांगितलं, साहेब तुम्ही फक्त देऊन बघा, कारण आम्हाला विश्वास आहे की आम्ही ज्या शहापूरमध्ये काम करतो त्या शहापूरमधली जनता आज ही वाट बघतोय की आम्हाला शिवसेनेच्या मशालीवर शिक्का मारायला कधी मिळतोय आणि ती वाट दोन हजार एकोणतीस जवळ आलेली आहे. मी सर्व ज्यांच्या आज नियुक्त झाले असतील, ज्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला असेल त्यांना सर्वांना विनंती करतोय की आजपासून तुम्ही तुमची जिम्मेदारी वाढलेली आहे. ज्या वेळेला आपल्या शिवसेना पक्षाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला शहापूरचा हा नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. कारण त्याचं कारण असं आहे की आपण बघितलं असेल अनेक लोक आमिषाला बळी पडून किंबहुना लोकांना दमदाटी करून पक्ष सोडण्याचा प्रयत्न करीत आहेत. उद्धव साहेबांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, ज्यांना जायचं असेल त्यांनी जा, माझ्याकडे तुम्हाला द्यायसारखं काही नसला तरी ज्या बाळासाहेबांनी शिवसेना उभी केलेली आहे त्या बाळासाहेबांचे विचार जे आपल्या पक्षामध्ये आहेत ते विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आज या शहापूरच्या जनतेने ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, मग ते शाखा प्रमुख असतील, कुठल्या पक्षाचे तालुका प्रमुख असतील, कुठल्या पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी जो प्रवेश केलेला आहे तुमचा नाव हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. कारण पडत्या कालामध्ये तुम्ही शिवसेने बरोबर आलेले आहात. कारण होडी समुद्रामध्ये जात असताना ती डोलाने जात असताना कोणी त्या होडीमध्ये उडी मारतोय, परंतु ज्या वेळेला ती नौका समुद्रामध्ये वादलामध्ये सापडलेली असते त्या वेळेला जो मनुष्य त्या वादल्याच्या नौकेमध्ये उडी मारतोय तो खरा शिवसैनिक असेल माझा.
मित्रांनो, संधी खूप जवळ आलेली आहे. आपण लोकसभेला दाखवून दिलं होतं, विधानसभेला त्यांनी कुठल्या प्रकारची चिटिंग करून सत्तेमध्ये गेलेले आहेत. आज राहुल गांधी ओरडून ओरडून सांगितले, तुम्हाला मला मला सांगायची गरज नाही. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, किंबहुना तुमची नगरपंचायत असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही आत्तापासून कामाला लागले पाहिजे. तुम्हाला पदं दिली म्हणजे तुम्ही बॅनरवर बॅनर छापण्यापुरता मर्यादित नसावे, तुम्ही तो कार्ड छापण्यापुरता मर्यादित नसावे, तर तुमच्यावर पक्षाने दिलेली जिम्मेदारी आहे ना. मी जर त्या पक्षाचा जिम्मेदार पदाधिकारी असेल तर माझा काम आहे दिवसातून मला चार तरी शिवसैनिक तयार केले पाहिजे. मित्रांनो, काय खोटं सांगायची गरज नाही. ज्या जेव्हापासून आपल्या शिवसेना पक्षाचा उगम झाला तेव्हापासून बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली तेव्हापासूनचे जे विचार आतापर्यंत जर तुम्ही बघत असाल, उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, यांचे विचार तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण आजही मला खात्री आहे, महाराष्ट्रातले शेतकरी असू दे, महाराष्ट्रातली युवा पिढी असू दे, महाराष्ट्रातले म्हणजे बेरोजगार असू दे, यांना आजही विश्वास आहे की ज्या वेळेला उद्धव साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर त्या खुर्चीवर बसतील त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे सुवर्ण दिवस यायला चालू होतील. कारण आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये ज्या वेळेला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब होते त्यावेळेला अनेक संकट आले. मग तो चक्रीवादळ असेल, अवकाळी पाऊस असेल, नवे नवे तर या जगामध्ये महाभयानक आजार कोरोनासारखा आजार आला होता. मित्रांनो, सगळा देश हादरला होता, पूर्ण जग हादरला होता आणि सर्वांच्या नजरा या मुंबईसारख्या नगरीमध्ये होती. कारण असं होता की त्या मुंबई नगरीमध्ये एक धारावीसारखी वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये तुम्ही आम्ही कोण गेले असो तर मला माहिती नाही, जर कोणाला जायचा योग आला नसेल तर एकदा जाऊन बघा, तिथं असं तुम्हाला एकही घर सापडणार नाही का माझ्या घराची पत्र दुसऱ्याच्या घराला लागली नाही. एवढी गच्च ती वस्ती धारावी वस्ती आहे. आणि त्या वस्तीमध्ये करोनासारखा आजार कसा बरा होईल हा लोक फक्त विचार करत होते. आणि उद्धव साहेबांनी हाक दिली, माझं कुटुंब माझी जबाबदारी. आणि हे काम करत असताना उद्धव साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि पहिल्यांदा धारावीमध्ये करोना मुक्त करून दाखवलं आणि नंतर महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. मित्रांनो, अतिशय चांगलं काम केल्यानंतर जगाची जी आरोग्य सेवा जी असते, डब्ल्यू एच ओ असते, त्या संस्थेने उद्धव साहेबांना एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा आपल्या भारत देशाचे उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून तीन वेळा एक नंबरचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांना गण्य केलं. आपली तर केंद्रात सत्ता नव्हती का आपण वशिला लावला आणि तिथून आपल्याला तो सन्मान मिळाला. उद्धव साहेबांचं काम बघितल्यानंतर अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राचा पॅटर्न वापरून आपल्या राज्यामध्ये करोनामुक्त करण्याचा प्रयत्न केला होता.
मित्रांनो, अतिशय चांगलं काम केलं होतं, कारण मी त्याचा साक्षीदार आहे. कारण ज्या वेळेला उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्याच वेळेला मी जिल्हा परिषदचा आरोग्याचा सभापती होतो. माझ्याकडे बांधकामही होतं, परंतु मी आरोग्यामध्ये अशा पद्धतीने काम केलं होतं की तुमच्या आमच्या या भागातल्या ज्या ज्या लोकांनी मला बघितलं असेल, एकही मी आरोग्य केंद्र असा सोडला नाही या जिल्ह्यामधला, ग्रामीण भागातला, का मी तिथपर्यंत पोहोचलो नाही. मला संधी मिळाली, मी त्या संधीचं सोनं केलं. मित्रांनो, शिवसेना एक पक्ष असा आहे, मी तुम्हाला उदाहरण सांगेन. मी ज्या वेळेला काँग्रेसमध्ये काम करत होतो त्यावेळेला जर एखाद्या गावामध्ये जायचं असेल, या खातिवली गावामध्ये जर यायचं असेल तर मला पन्नास शंभर कार्यकर्त्यांना फोन करावा लागत होता. आणि पन्नास शंभर कार्यकर्त्यांना फोन केल्यानंतर वेशीवर फक्त दोन चार कार्यकर्ते उभे राहायचे. परंतु ज्या वेळेला मी दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि जर मला खातिवली गावामध्ये यायचं असेल, फक्त माझ्या शिवसेनेला माहिती पडलं ना का कुंदन आमचा शिवसैनिक एक आमच्या गावामध्ये होतो, आपोआप पन्नास साठ लोक तयार होतात आपली वाट पाहण्यासाठी. ही शिवसेनेची ताकद आहे. मी शिवसेनेमध्ये काम करत असताना अनेक पदांवर मला संधी मिळाली, ही संधी फुकट मिळालेली नाही. जो या पक्षामध्ये निस्वार्थपणे काम करेल, जो या पक्षामध्ये मेहनत करेल, त्या पदाधिकाऱ्याला शंभर टक्के पद ही भोगायला मिळणारच आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की येणारी पंचायत समिती असेल, येणारी जिल्हा परिषद असेल, किंबहुना येणारी नगरपंचायत असेल, यामध्ये आतापासून तुम्ही कामाला लागले पाहिजे. उमेदवारी कोणाला मिळणार हे महत्वाचं नाही, आपल्यामध्ये इतिहास आहे. एकदा मातोश्रीवरनं उमेदवार दिला मग तो कोणीही असू दे, मग तो ड्रायव्हर असू दे, तो रिक्षेवाला असू दे, तो पानटपरीवाला असू दे, एकदा मातोश्रीवरनं शिक्का मारला का त्याला निवडून देण्याचं काम कोणाचं असते? शिवसैनिकांचं असते. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत ह्याच्या ह्याच्यामध्ये उमेदवारी कोणाला मिळणार हे महत्वाचं नाही, परंतु माझ्या शिवसेनेचा उमेदवार उभा आहे त्याला मला निवडून द्यायचाच आहे. मित्रांनो, आता अनेक पक्ष आहेत, तुम्हाला आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला पैशाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला दादागिरी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतील. कुठल्याही प्रकारला डगमगू नका. येऊन येऊन आज किती तुम्हाला पैसे देणार आहेत? मतामागे एक हजार देतील, दोन हजार देतील, पाच हजार देतील, मी समजेल तर दहा हजार देतील. आज तुम्ही गणित करा ना, जर एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जर आपण गणित केला तर पाच वर्षाचे तुमचे होतात अठराशे पंचवीस दिवस. आणि दहा हजार रुपये जर घेतले आणि त्यांना अठराशे पंचवीस ने भागाकार केला तर तुमच्याकडे उरतात पाच रुपये सत्तेचाळीस पैसे पर दिवस. चहा तर येतोय का पाच रुपयामध्ये? आज तुम्ही विचार करा, या लोकांची ही गुर्मी झालेली आहे, यांना माहिती झालेलं आहे का आता लोकांची कामं करायची गरज नाही. आज तुमच्या शहापूरमध्ये किती समस्या आहेत मलाही माहिती आहे, तुम्हालाही चांगलं माहिती आहे. आमच्या भिवंडी भिवंडीमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना तर एक दिवस पूर्ण ठरवून यायचा की मला सकाळी यायचं आहे, रात्रीच घरी येता येईल. कारण ट्रॉफिकची समस्या अशी आहे का कुठले रस्तेच चांगले नाही. तुम्ही भिवंडीवरून वाड्याला जा, अजिबात रस्त्याची व्यवस्थित व्यवस्था नाही. तुम्ही भिवंडीवरून कामन मार्गे वसईला जा, अजिबात रस्त्याची व्यवस्था नाही. हे का करत नाही माहितीये का? तर त्यांना एक मानसिकता तयार त्यांच्या डोक्यामध्ये झालेली आहे का काय जनतेची कामं करायची गरज नाही, वेळ आली का त्यांच्या हातात पैसे दिले का आपल्याला मते मिळतात. ही मानसिकता त्यांची झालेली आहे आणि ही मानसिकता आपल्याला मोडून करायची आहे.
मित्रांनो, तुम्ही बघा ना, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याही अदानीच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न या लोकांचा चालू आहे. अनेक प्रकारच्या, आता तुम्ही बघितलं असेल तुंगारेश्वरची जी ही आहे ती तुंगारेश्वरची पूर्ण ही आहे वन म्हणजे ती ती पूर्ण आता त्या अदानीच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे उद्या सकाळ आपल्या शहापूरमध्ये आपण टिकून ठेवलेले जे डोंगरे असतील, किंबहुना आपले पाटबंधारे असतील, किंबहुना आपले धरणं असतील, सांगता येत नाही, हे धरणेही अदानीच्या गळ्यात घालून टाकतील. म्हणून आतापासून आपण जागृत होणं खूप गरजेचं आहे. आज खरं तर प्रत्येकाला संधी आहे या पक्षामध्ये काम करण्याची, कारण ज्या ज्या गद्दारांनी या पक्षाशी गद्दारी करून निघून गेलेले आहेत आणि आपल्या सरकारने संधी मिळाली ना, या संधीचं सोनं करून दाखवण्यासाठी तुम्ही आम्ही आज पेटून उठलो पाहिजे. मित्रांनो, मी सर्वांना या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक विनंती करेन की आजपासून आपण कामाला लागलो पाहिजे. आपण ज्या गावचा शाखा प्रमुख आहोत ना, त्या गावामध्ये जेवढे बूथ असतील, मग एक बूथ असू दे, दोन बूथ असू दे, त्या बूथवर बूथ प्रमुखाची नेमणूक आतापासून सुरुवात केली पाहिजे. त्या शाखा प्रमुखांनी त्या बूथ प्रमुखाला बरोबर घेऊन त्या मतदार यादीची आतापासून चाचपणी केली पाहिजे. त्या मतदार यादीमध्ये किती मयत मतदार आहेत, किती स्थलांतर झालेले मतदार, म्हणजे नवीन मुलींची जी लग्न होतात आणि ती दुसऱ्या गावामध्ये जातात, त्यांची मतं आतापासूनच कशी वगळता येतील. किंबहुना नवीन लग्न होऊन मुली आपल्या गावामध्ये आलेले आहेत, किंबहुना अठरा वर्ष पूर्ण जाऊन जे युवक आपल्या आता गावामध्ये आहेत, यांची मतं आपल्या मतदार यादीमध्ये कशी टाकता येतील आतापासूनच शाखा प्रमुखांनी आणि बूथ प्रमुखांनी कामाला लागून ते काम केलं पाहिजे. तुम्ही जर पूर्ण देशामध्ये बघत असाल, मत मत चोरणीच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्या मतदानाचा अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न हा बीजेपी सरकार करत आहे. मित्रांनो, जर आज तुम्ही जागृत झाले नाही तर येणारी पिढी उद्या तुम्हाला कधीच माफ करणार नाही. कारण ज्या वेळेला आपली मतं चोरी जात होती, ज्या वेळेला आपल्या मराठी शाळा या अदानीच्या घशात जात होत्या, त्या वेळेला जर आपण गप बसलो असं माहिती पडलं तर आपले येणारे नातू पंतू आपल्याला कधीच माफ करणार नाही. म्हणून आतापासून आपण कामाला लागलो पाहिजे, आतापासून आपण पेटून उठलो पाहिजे. मी महिला भगिनींना विनंती करेन की आपण आतापासून कामाला लागलं पाहिजे, महिलांपर्यंत पोहोचलो पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या त्या वेळेला लाडकी बहीण योजना काढली. आता खरं सांगा, लाडकी बहीण योजनेचे शेवटचा हप्ता तुम्हाला कधी आले? खरं सांगा, किती महिने झाले आले नाही? म्हणजे ही फक्त फसवणूक होती तुमची. आणि बरं दिल्या ते ना, ते तुमच्याच नवऱ्यांच्या खिशातून काढण्याचा आता त्यांचा षडयंत्र चालू झालेला आहे. तुम्ही बघा ना, डिझेलच्या माध्यमातून, पेट्रोलच्या माध्यमातून, गॅस भावच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून कुठून कुठून ना कुठून कुठून ते पैसे काढण्याचा प्रयत्न करत आहेत. फक्त फसवा आश्वासन दिला, लाडकी बहीण लाडकी बहीण सांगितलं ना, आज त्याच लाडक्या बहीणला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
आज तुम्ही बघा ना, महिलांची सुरक्षिततेचा जर विचार केला तर प्रत्येक दिवशी आपण न्यूजला बघितलं तर कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या ना कुठल्या तालुक्यामध्ये एखाद्या तरी महिलेची छेडछाड केलेली आपल्याला न्यूज पाहायला मिळते. खरंच आपली महिला सुरक्षित आहे का हो? मग आतापासून आपल्या त्या महिला भगिनी यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि जनजागृती करणं गरजेचं आहे. पक्ष शिवसेना का आपल्या बरोबर राहायला पाहिजे, आपण पक्षाच्या बरोबर काय राहायला पाहिजे हे पटवून दिलं पाहिजे. आज उद्धव साहेबांची तब्येत बरोबर नसताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. आज आदित्य साहेब तुम्ही बघा ना, राज्यामध्ये कुठल्याही बीजेपीची कुठलीही सभा असू दे, मग केंद्रामधून रंगा येऊ दे का बिल्ला येऊ दे, त्यांची सभा असू दे, शंभर टक्के भाषण पूर्ण झाल्यानंतर ऐंशी टक्के भाषण फक्त उद्धव साहेबांवर आणि आदित्य साहेबांवरच होणार, शिवसेना पक्षावरच होणार. उद्धव साहेबांवर टीका करणार, आदित्य साहेबांवर टीका करणार, आपल्या मातोश्रीवर टीका करणार, कारण त्यांची टीआरपी त्याच्यावरच वाढते ना, बाकी काय. कधी शिक्षणाच्या मुद्द्यावर बोलतात का, कधी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलतात का, कधी बेरोजगारांच्या मुद्द्यावर बोलतात का? म्हणून आज आपल्याला खूप गरजेचं आहे, सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आज तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर विश्वास ठेवून या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही आज प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले पाहिजे, शिवसेना बळकट केली पाहिजे. आणि येणारी पंचायत समिती असेल, येणारी जिल्हा परिषद असेल आणि येणारी नगरपंचायत असेल, याच्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवलाच पाहिजे अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.